पंढरपूर हे महाराष्ट्राचे एक सुविख्यात तीर्थ आहे. भीमा नदीच्या काठावर वसलेले हे तीर्थक्षेत्र सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. भीमाशंकरावर उगम पावलेली भीमा, इंद्रायणी, भामा, नीरा यांना पोटात घेत पंढरपूर जवळ येते. याच पंढरपूरचा कायापालट करण्यासाठी पंढरपूरमध्ये कॉरिडॉरबाबत सरकार सकारात्मक आहे. काशी विश्वनाथासारख्या पंढरपूरचाही चौफेर विकास झाला पाहिजे, यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोघेही आग्रही आहेत, अशी माहिती वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. मुनगंटीवार शनिवारी श्री विठ्ठल दर्शनासाठी पंढरपुरात आले होते. विठ्ठल दर्शनानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना पंढरपूरच्या कॉरिडॉरसंदर्भात मोठे विधान केले आहे. त्यांच्या या विधानानंतर मागील काही महिन्यांपासून प्रलंबित असलेला कॉरिडॉरचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. पंढरपूर हे देशातील प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. येथे दररोज हजारो तर आषाढी कार्तिकीसाठी लाखो भाविक विठ्ठल दर्शनासाठी येतात. येणाऱ्या भाविकांना विठुरायाचे दर्शन सुलभ व्हावे यासाठी मंदिर परिसरातील गर्दी कमी व्हावी यासाठी राज्य सरकारने मंदिर परिसरात कॉरिडॉर तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. कॉरिडॉर सर्वेक्षणाच्या कामासाठी टेंडरही काढले आहे. तथापि मंदिर परिसरातील काही व्यापारी आणि नागरिकांनी कॉरिडॉरला विरोध केला आहे. त्यांच्या या विरोधामुळे मागील काही महिन्यांपासून कॉरिडॉरचे काम ठप्प झाले आहे. दरम्यान राज्यात पुन्हा भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचे सरकार आल्यानंतर कॉरिडॉर करण्यासंदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यातच वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पंढरपूरचा मोठा विकास आराखडा तयार करण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले. विठ्ठल मंदिर परिसरात कॉरिडॉर करण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक असल्याचे जवळपास स्पष्ट झाले आहे. मंत्री मुनगंटीवार म्हणाले, विकासासाठी स्थानिकांनी सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. स्थानिकांनी कारण नसताना वातावरण दूषित होईल असे विषय आणू नयेत अशी अपेक्षा आहे. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा.